फायनली आता आपण कप्पल फिरायला तयार. ए बुट लपवा.
गेली बुटा.
कोणी नेली? कधी कधी करशील?
इकडे बघा, माझ्याकडे बघा दोघांनी.
शेवटची हशी नाही ही, शेवटचा हसू ना एकदम आता मनापासून.
काय काय नाही पहिला नाव घे पहिले नाव. हे बघा बुट अडीचशे रुपयाचे आहेत ती. हे नाही तर आमच्या वहिनीसला द्या तुम्ही, तू बुट ठेवा तुम्हाला. हाय नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_Karanjacha यूट्यूब चॅनलवरती. आमच्या साई द्रोणागिरी ग्रुपमधल्या अजून एका मेंबरची विकेट पडलेली आहे, सागर डाऊर यांचा आज साखरपुडा आहे. तर आज मी हा व्लॉग त्या टायमिंगला सुरू नाही केला, कारण का मी आरामात होतो, पाचचा टाइम होता, आरामात होतो, रिलॅक्स होतो. बोलू होय सहा साडेसहा वाजता परफेक्ट टायमिंगवर काढला आणि माझे आयत्यावर धांदल झाली. फंक्शनला लेट पोचलो तरी नो प्रॉब्लेम, ब्लॉग तुमच्यासाठी तयार आहे. तर चला ब्लॉग पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचा नाही कुठंच, कारण का आपले लवकरच दहा हजार सबस्क्रायबर होणार आहेत. तर तुमचा प्रेम आणि तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत आणि सागर डाऊरच्या संसारासाठी ठेवा. त्याला भेटूया पुढ पुढच्या ब्लॉगमध्ये ना, एंड नाही करायचं, चालू करूया ब्लॉग. आता चालू, वन टू थ्री गो. असा पहिल्यांदा झालाय काय शूट करायला मी let आलोय. सर्वांनी नाची सुरुवात केली आणि द्रोणागिरी आईचं मंदिर पाठी बघताय, लेट झालाय मला. सागरला भेटूया.
ट्रिप वगैरे मारतात की नाही?
अभिनंदन. फायनली आता आपण कप्पल फिरायला तयार.
सीट वाढले.
<laughs> सागरचा सध्या फोटोशूट चालू आहे आणि सागरच्या बाजूला सागरचे जिगरी मित्र आहेत. कसा वाटतंय?
हॅपी हॅपी. माझ्या मित्राचा एकदाचा झाला.
झाला ना आता फुल धमाल ना, आता कप्पल कप्पल फिरायला जाशील. आता टेन्शन नाही ना, टीम होईल. <laughs> अगोदर मित्र परिवाराला भेटतो. कसा वाटतंय?
आमच्या मित्रासाठी आज आम्ही जाम खुश आहोत.
आपल्यात एक सीट वाढली, एक सीट ठेवायला लागेल आपल्याला.
एक सीट आता लागेल कंटिन्यू, एक सीट वाढली. मेन ड्रायव्हर आहे ना, ड्रायव्हरचा आता क्लीनर आला नवीन.
मेन <laughs> ए काय चाललंय, बघायची नाही काय?
काय माहिती आता या बोलतान बघायची नाही.
अरे यांचा कुठं ऐकतस? <laughs> वहिनी आले ही बघा.
अरे ते लग्न नसतं आता बघ. अरे बघूनच नाही दिली.
द्रोणागिरी आईचा महिमा मोठा.
आ, दोघे हँडसम बघा कसे आले टकाटक. बघा बघा समोर. हाय, <laughs> मॅचिंग करून आलं, मॅचिंग करून आलं. हाय. आता बघा साई द्रोणागिरीवाले सर्व बसलेत, मित्र परिवार सर्व बसलाय आणि आमच्यात आता सर्वांचे बहुतेक ठरलेलं आहे, झालेलं आहे. सागर आला होता, सा- सागरचा पण झाला. आता आपल्यात फक्त एक <laughs> एक जण राहिलाय, मांग्या दादा आणि महेश दादा राहिलाय. महेश दादा कधी कधी करशील?
ही चुकी चिंतक, ही चुकी चिंता कालवणन टाकाला.
तुम्हाला योग कधी आहे?
सुखी चिंत
ही सुकी चिंच कालवण अंगठान टाकायला.
दादा कधी
आमटान टाकला सुकी चिंच ठेवलंय.
कधी करशील?
डिसेंबर.
डिसेंबर. ए बुट लपवा. कोणी नेली? अरे अरे बाबा बाबा, बुट कशी काय नेली? तुम्ही करत का होतो मग? अरे पण आपण दिली असती नंतर. कोणी माझी बुट भेटलीच नाही त्यांना. ए डोक्यावर बस, डोक्यावर बस, ए डोक्यावर बस.
इकडे बघा, माझ्याकडे बघा दोघांनी पण. स्माइल.
शेवटची हसी नाही राजदीप, शेवटची हसी नाही ही, शेवटचा हसू नाही एकदम असा मनापासून.
काय काय? हाय, समोसा खातेस? ओके. अभ्यास कसा चाललाय? ओके. <laughs> तोंडात समोसा वाटत ना. आपल्याला छोटीशी सबस्क्रायबर भेटलंय. नाव काय?
काव्या.
काव्या. कुठून?
मुंबई.
मुंबईवरून आहे ती आणि आपले व्हिडिओ बघते. कशा वाटतात व्हिडिओ?
छान वाटतात, छान वाटतात.
अ छान वाटतात ना?
काव्या कराटे, काव्या कराटे.
काव्या कराटे. अ चला, bye bye, thank you.
Bye, thank you.
बाबू दात कुठे गेले? दात दात कुठे गेले? हा उंदराने खाल्ले.
तुमचा हात थरथरायला लागलेत.
पहिला तुमच्या भाऊचा बर्थडे सेलिब्रेशन.
गब्बस, खोटा बोललास, गपरा. मी आम्ही याला मी याला विचारला की आज काय घालून जायचा, तर ह्यो बोलतो पाऊस आहे, पाऊस आहे, आपण टी शर्ट वर जाऊ.
लय गोरा दिसतो.
आम्ही टी शर्ट घालून आलो आणि आई सगळ्याही आम्हाला फसवल्या पाहिजे, जेवढे दिसतात ना सगळे फॉर्मल वर आलेत.
मी मी पण
आणि मी आणि यो याने मोठा फसवला का, कारण का बोलला आणि टी शर्ट नंतर शर्ट घालून आला परत.
मी टी शर्ट घालून आलेलो. सगळ्यात मोठा कॅप्टन बोललेला आपला की आपण सर्व टी शर्ट आणि जीन्स घालून जाऊ. मी टी शर्ट जीन्स घालून आलो, पण कॅप्टननी फसवल्यानंतर मी थांबलो नाही. मी दोन मिनिटात माझं मी चेंज करून आलो.
पण आपण दोघं होतो ना टी शर्ट वर.
असू दे, काय झाला
असू दे चला. हे बघा आमची दादा लोक.
आणि हे बघ आमचा मामा दया मामा आलाय ना टी शर्ट वर, बस झाला, अजून काय पाहिजे?
तुझे तुझे
लेजंड आहे लेजंड.
सँडोला पहिलाच नाव दिलेले हो बघ, एक ट्रिपला येस नाही आणि सँडोला नाव.
हे बघा सगळ्यांचे तोंड बघा, सगळ्यांची पावडर उडलंय, याचीच फक्त पावडर.
नवीन आहे तू.
म्हणजे याच्यावरून मला का कधी आलाय तो साखरपुडा संपल्यावर.
हो वायर तोडली, वायर तोडली. हे बघा मस्त केक आणलाय.
नाही पाहिला
नाव घे पहिले, नाव
केक कापताना तरी कसला नाव आहे?
नाच पहिला घे. हे नाव घे, सगळं नाव घे.
नाव घे, चल नाव घे, नाव घ्या.
गावा नावात सोरलाव काय?
नाव घे.
सागर सागर. हे सांग का ना.
ए आवाज कमी, आवाज कमी. ए भाजी भाजी काय जुना झालाय. नाही नाही भाजीत भाजीवाला नाही.
गोव्याला गेलतो गेल्या वर्षी. गोव्याला गेलतो, गोव्यावरून आणले काजू. गोव्याला गेलतो, गोव्यावरून आणले काजू. निवेदिताचं नाव घेणार घ्यायला मी कशाला लाजू.
एक लास्टच बघ.
<laughs>
एक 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 हा असं हात पाठीमागे ठेवा. ओके, हात इकडे ठेवा. रुमाल तिकडे हातात ठेवा. ओके, हात तिकडे डोक्याला डोकं टच करा. हात फोरहेड नाही नाही, असं समोर एकमेकांकडे बघा. येस, तू इकडे कमरेला फोरहेड कर. रिलॅक्स, हात एकदम सॉफ्ट ठेव. ओके, झालं साखरपुडा.
वेट, हा तुझी स्माईल राहू दे. परफेक्ट.
आता अंगठी काढा नाही.
तुम्ही यावी याई बुट लपवलीत, लवकर घेऊन या, पैसे घेऊन जा. सागर शेठची बुट गायब आहेत.
हो,
या करवल्या हाना, ए हाना, हानत पण नाही, पैसे घेऊन जात लगेच.
आम्ही जाऊ कुठे गाडीत बसून?
काय हो आता काय झाला?
गाडीत बसून जाऊ आमच्या गाडीत.
काय बुट हानत ना, मग आता निघायला लागला आपल्याला. चला मयुरेश, ए बुट आणा आमची, काय कराल? आम्ही उचलून नेऊ इथना
गाडी दारात लावू.
बुट द्या, बुट चला. पाचशे रुपये दे, जाऊ दे, तुझा नाही माझा नाही.
मग बरोबर पाचशे ना.
पाचशे दे, तुझा नाही माझा नाही, दे चल.
काय पाच
पाच हजार पाचशे पाच रुपये देसो असं बोलता नाही.
पाचशे पाच पाचशे पंचावन्न
पाच नुसतं पाच रुपये देस ना. <laughs> पहिले बुट दाखवा, आहेत का तीच आहेत का बघ, पहिले बुट दाखवा. अरे पण बुट हातात आहेत का बघू दे.
हजार ना. दोन दोन बरोबर आहेत. लग्नात लग्नात मोठं दिसायचे नाही पण परत दोन बरोबर आहेत.
चला काहीतरी फिक्स करा लवकर.
दोन घ्या, दोन घ्या, दोन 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 दोन.
दोन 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 दोन. हे बघा बुट अडीचशे रुपयाची आहेत ती. <laughs> काहीतरी कमी करा.
नाही, दोन.
एवढं कमी, एवढं
दोन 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 दोन
दोन घ्या.
दोन.
पैसे काढा
हा गाडी नेऊ चल जाते काय.
घ्या आता दोन घ्या, दोन बरोबर आहे.
अजून आम्ही आहोत.
नाही नाही नाही, हे कुठं काढली दुसरी? नाही ना, अडीच बरोबर आहे.
नाही नाही,
अडीच अडीच
ए
अडीच अडीच अडीच
अडीच अडीच अडीच
अडीच अडीच अडीच.
अडीच अडीच.
अडीच बरोबर आहे.
काय?
आम्ही पण आहोत, आम्ही घरी बहिणी आहोत, अजून भरपूर बहिणी आहोत.
हो.
हा. अडीच अडीच घ्या, अडीच.
द्या,
नाही नाही नाही, अडीच बरोबर.
बरोबर आहे.
आम्ही पण आमच्या चपला देतो, घ्या.
ए नाही तर आमच्या वहिनीसला द्या तुम्ही, तू बुट्ट ठेवा तुम्हाला.
आ.
मग काय
घ्या अडीच घ्या.
ही बाबा चार.
नाही नाही, आम्ही पाचशे वाढवलं.
करिश्मा बोल काहीतरी. हो मग
नाही ना, अडीच बरोबर आहे.
अडीच बरोबर आहे, अडीच अडीच बरोबर आहे.
अडीच बरोबर आहेत ना?
इथे असा नाही, असा नाही.
सबूत काय?
जा.
आ, सबूत काय?
तुमच्या नवऱ्याने पाच दिला, सबूत काय? त्या तुमच्या साईडच्या. असा नाही, असा नाही.
हे अडीच घ्या, बरोबर आहे.
ए आ- घ्या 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 घ्या, असू दे घ्या.
नाही, लास्ट लास्ट आता अडीच. नाही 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 नाही, अडीच
नाही नाही नाही,
पाचशे वर्षी पाचशे वरनं आम्ही अडीच हजार आलो, आमचा विचार करा काहीतरी.
अडीच. विचार करा.
आपण पोरीच्या चप्पल दिलं.
देश देश जाऊ दे देश.
तीन आहेत आता, तीन.
आता लास्ट झाला, आता झाला झाला. बुटा द्या आधी, बुटा द्या, बुटा द्या, बुटा द्या.
ए बुट्ट द्या, बुट्ट द्या. अरे
आ.
हा चला बघा या, चला या.
नाही, आधी
करवल्यांचा मान आहे हे बघा. सॉंग चालू द्या, सॉंग चालू दे.
आता आम्ही तीन घेताव, लग्न कमी नाही घेणार.
लग्नात तुम्हाला गॅरंटी आहे, शूज भेटतच नाही. लग्नात तुम्हाला शूजच नाही भेटून द्यावाचो. नाही नाही, शूज भेटूनच नाही द्यावाचो. हे बघा करवली, करवली बघा. करवलीचं नाव काय? प्रियल.
प्रियल भोईर.
चला धन्यवाद, धन्यवाद. अं, लग्नात तुम्हाला शूज भेटत ना, तेव्हा मानबीन नाही, तेव्हा भेटणार नाही, गॅरंटी आहे. <laughs> चला बाय बाय. माझ्यासोबत येतात रघु मामा आणि वैभवचे पप्पा, ज्यांच्या घरी आपण आहोत, स्विमिंग पूलवाला घर यांचा आहे आणि ते आपले सर्व व्हिडिओ बघतात. मामा आणि काका, कशा वाटतात माझ्या व्हिडिओ?
मस्त, फर्स्ट क्लास एकदम व्हिडिओ आम्ही सर्व बघतो आणि फर्स्ट क्लास व्हिडिओ असतात.
आणि काका?
एकदम मस्त.
मस्त. आणि असंच प्रेम आणि असंच सपोर्ट करा मला.
ओके ओके, आम्ही हां, धन्यवाद.
ठीक आहे? धन्यवाद.
चालेल, ठीक आहे.
अ, सगळा फंक्शन आटपून आम्ही आलोय आता वैभवच्या घरी. हे बघा, सगळी मंडळी, कार्यक्रम चालू आहे. आणि इकडे बघा स्विमिंग पूल आहे वरती. पाऊस आलाय. तर चला, ब्लॉग स्टार्ट करायला लेट झाला. ब्लॉग मी चालू नव्हता केला कारण का मी हलक्यात घेतला. मी बोलो टायमिंगवर थोडीच निघणार. पाचचा टाइम होता, बरोबर पाचला निघला आणि मला लेट झाला. मग ब्लॉग सुरू नव्हता केला, तर ब्लॉग घरी जाऊनच मला सुरू करायला लागेल. आता ब्लॉग एंड करायची वेळ आली. रोमची मजा चालली इकडं. तर चला ब्लॉग एंड करूया. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.